नमस्कार, मी भार्गवी. TIRANGA NEWS मध्ये आपले मनपूर्वक स्वागत. आता पाहूया आजच्याच काही ठळक घडामोडी.
ब्राम्हणी दुध डेअरीवाल्याचे 17 लाख रुपये लुटणाऱ्या खंडाळ्यातील एकासह 3 आरोपींना अटक, LCBची मोठी कामगिरी. फिर्यादी अनिल मुरलीधर बनसोडे वय 51 वर्ष, राहणार ब्राह्मणी, तालुका राहुरी हे दिनांक 30/12/2024 रोजी मुळा ॲग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राह्मणी, तालुका राहुरी या कंपनीचे 17 लाख रुपये रोख रक्कम ही बँकेमध्ये भरणा करण्यासाठी साक्षीदारासह कारमधून जात असताना यातील अज्ञात 4 आरोपितांनी काळ्या रंगाची किया कार आडवी लावली व आरोपितांनी गज व टॉमीने फिर्यादी असलेले फोर्ड कारच्या काचा फोडून साक्षीदार यांना टॉमीने मारहाण करून त्यांच्याजवळील रोख रक्कम असलेली बॅग जबरीने घेऊन गेले. याबाबत राहुरी पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 1313/2024 BNS कलम 309(6) प्रमाणे जबरी चोरीचा गुन्हा दाखल झाला होता. मान्य श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर यांना घटनेची प्राथमिक माहिती मिळताच नमूद गुन्ह्याचा समांतर तपास करून गुन्हा उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. त्या आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा यांनी स्थानिक गुन्हे शाखा व तपास पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत थोरात, पोलीस सहाय्यक इन्स्पेक्टर तुषार धाकराव व पोलीस अंमलदार मनोज गोसावी, गणेश भिंगारदे, ज्ञानेश्वर शिंदे, संदीप दरंदले, संदीप पवार, सोमनाथ झांबरे, बाळासाहेब खेडकर, रणजित जाधव, प्रमोद जाधव, अमृत आढाव, विशाल तनपुरे, किशोर सिरसाट, रमीज राजा अतार, फुरकान शेख, प्रशांत राठोड, मेघराज कोल्हे, महादेव भांड, अरुण मोरे यांचे 2 स्वतंत्र पथक तयार करून सदर पथकांना गुन्ह्यातील आरोपींची माहिती व शोध घेण्याबाबत सूचना व मार्गदर्शन करून पथके रवाना केली होती. पथकातील पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी तात्काळ घटनास्थळी भेट देऊन फिर्यादीकडून आरोपीचे वर्णन प्राप्त करून तसेच घटना ठिकाणचे आजूबाजूचे रोडचे CCTVचे फुटेज चेक करून आरोपीबाबत माहिती संकलित केली. सदर आरोपींचे वर्णन तसेच तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे फिर्यादीचे मुळा ॲग्रो प्रोडक्ट लिमिटेड ब्राह्मणी, तालुका राहुरी या डेअरीमध्ये काम करणाऱ्या विधी संघर्षित बालक यांचा गुन्ह्यामध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झाल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याकडे गुन्ह्याबाबत सखोल व बारकाईने विचारपूस करता त्याने मुळा गुन्ह्यातील इतर आरोपींचा स्थानिक गुन्हे शाखाचे वरील पथक शोध घेत असताना तांत्रिक विश्लेषणाच्या आधारे व मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार आरोपी सचिन राजेंद्र वायदंडे, शुभम मनोज गुळसकर, अभिषेक लक्ष्मण जाधव हे अहिल्यानगर बोलेगाव MIDC परिसरामध्ये मिळून आल्याने त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे गुन्ह्यातील चोरी गेलेल्या मुद्देमालाबाबत सखोल व बारकाईने चौकशी करून आरोपीकडून गुन्ह्यातील गेले मालापैकी 3 लाख रुपये रोख रक्कम, 1 लाख रुपये किमतीचा गुन्ह्याच्या वेळी वापरलेले मोटरसायकल, 1200 रुपये किमतीचे गुन्ह्यात वापरलेले हत्यार, एक लोखंडी तलवार, लोखंडी फायटर असा एकूण 4,01,200 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असल्याची माहिती पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी दिली.
येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे 30 तारखेला दुपारी साधारण 11 वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या 4 ते 5 जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले 17 लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी या घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला घटना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे API Thorat आणि PSI Dhakrao यांच्या नेतृत्वामध्ये 2 पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, CCTV footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण 3 आरोपी व एक विधी संघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले इतर 3 साथीदार यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले 3 लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.
ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींपैकी शुभम मनोज गुळसकर हा रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्या विरुद्ध यापूर्वी नारायणगाव पोलीस स्टेशन येथे खुनाचा गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल असून ताब्यातील आरोपी व विधी संघर्षित बालक यांना गुन्ह्याचे तपासकामी राहुरी पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून गुन्ह्याचा पुढील तपास राहुरी पोलीस स्टेशन हे करीत आहेत. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, श्री वैभव कलुबर्मे अप्पर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, माननीय श्री बसवराज शिवपूजे उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केली आहे. तिरंगा न्यूजसाठी असलम बिनसाद, श्रीरामपूर.
अशाच नवनवीन घडामोडी पाहण्याकरिता आपल्या तिरंगा न्यूज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, तसेच अनेकांना ग्रुपमध्ये फॉरवर्ड करा व आपल्या परिसरातील विविध घडामोडी पाहण्याकरिता आजच संपर्क करा 9665448898.